नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. नाशिक जिल्ह्यातील प्रथम बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार चारशे सत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली बावीस हजार चारशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली तीनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली नऊ हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार एक, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे अडुसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती मा सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार नऊशे पाच क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे पस्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली बारा हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती देवळा येथे लाल कांद्याच्या वकाली सात हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमराणे येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे त्र्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.